शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. शिर्डी येथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किमतीचे सव्वीसशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलेत. गुजरात येथे विजयसिंह वसनाजी खिशी हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई आणि अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आलेले असताना तेरा मेला फिर्यादी आणि त्याचा ड्रायव्हर सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित राहणार राजस्थान हे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरनं तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घेऊन गेला असल्याची घटना घडली होती. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. याबाबत तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तपास करण्याकामी सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे विविध पथकं तयार केले गेले. पथकाला मिळालेल्या माहितीवरून राजस्थान येथे तेवीस मे रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित हा स्थानिक गुन्हे शाखेमध्ये हजर होऊन त्यानं गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असल्याबाबत कळवलं. तर पथकानं पंचांसमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित यानं एकवीस मे रोजी शिर्डी येथून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून घरी आणून ठेवले होते आणि तो कुठंतरी निघून गेला अशी माहिती दिली. तर पंचांसमक्ष रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित यानं हजर केलेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किमतीचे दागिने यामध्ये सव्वीसशे सत्याऐंशी पूर्णांक तीनशे एकसष्ट ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने, त्यात एस एन पी नग, टॉप्स, डूल, बाळी, मंगळसूत्र वाट्या, लेडीज रिंग, राजमुद्रा रिंग असा मुद्देमाल जप्त केला गेला. तर हा जप्त केलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस करतायत अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
दिनांक तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं. तर ते एक त्याची चोरी झालेली होती.
त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे आणि तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे जो तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.